सुरगाणा तालुक्यातील निसर्गरम्य भिवतास धबधबा शेजारील केळावण गावचे भूमिपुत्र पोलीस उपनिरीक्षक रमेश चौधरी यांचा सेवापुर्ती गौरव सोहळा बाऱ्हे पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखोंडे यांच्या अध्यक्षतेखाली संबळ वाद्यावर वाजत गाजत गुलालाची उधळण करत कार्यक्रम संपन्न झाला. पोलीस उपनिरीक्षक रमेश चौधरी यांनी पोलीस खात्यात नोकरीची सुरुवात पोलीस शिपाई ते पोलीस उपनिरीक्षक 38 वर्षे सेवा केली. या कार्यक्रमाप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य सरपंच राजेंद्र निकुळे, भाऊ भोंडवे, नामदेव पाडवी, मनोहर जाधव, पोलीस पाटील विजय चौधरी, मनोज देशमुख, सुरेश महाले, रामदास देशमुख, कैलास चौधरी यांच्यासह बाऱ्हे परिसरातील सरपंच, पोलीस पाटील, पोलीस ठाणे बाऱ्हे कर्मचारी, केळावण परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय भरसट यांनी केले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी नामदेव पाडवी, सुरगाणा.